नमस्कार, आज आपण पाहणार आहोत आजीबाईचा बटवा भाग दहा मध्ये अशोक या वनस्पतीचे आयुर्वेदीय महत्त्व व उपयोग. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशोक वृक्ष म्हटला की आपल्याला आठवते ती रामायणातील अशोकवनात बसलेली सीता. संस्कृत साहित्यामध्ये अशोकाचे अतिशय रम्य वर्णन आले आहे. तरुणींच्या लत्ताहाराने याची सोनेरी फुले उमलतात असे समजले जाते. हेमपुष्प, ताम्रपल्लव, अपशोक, कंकेली, शोकनाश, विशोक, वंपुलद्रुभ, मधुपुष्क, केलिक इत्यादी याची संस्कृत नावे आहेत. बाकी बंगाली, हिंदी, गुजराती मध्ये याला अशोक म्हणतात, तर तामिळमध्ये अशोधम तर तेलुगुमध्ये अशोकमु म्हणतात. हा वृक्ष आंब्याच्या झाडाप्रमाणे दिसतो. तो आठ ते दहा मीटर उंच वाढतो. यावरून आपल्या एक लक्षात येईल की सरळसोट वाढत जाणारा, सौंदर्यीकरणासाठी उपयोगात येणारा अशोक तो हा नव्हे. याची पाने तांबूस रंगाची, कोवळी व दिसायला आंब्याच्या पानाप्रमाणे दिसतात, म्हणूनच याला ताम्रपल्लव अथवा रक्तपल्लव अशी नावे आहेत. याची फुले पिवळसर तांबडी असतात, नंतर ती पूर्ण तांबडी होतात म्हणून नाव हेमपुष्पा. ती गुच्छाने येतात आणि सुगंधी असतात. याची शेंग चपटी असते, त्यामध्ये चपट्या बिया असतात. या वृक्षाला फुले वसंत ऋतूत तर शेंगा, फळे शरद ऋतूत येतात. अशोकाची उपयुक्त अंग. अशोकाची साल, त्याच्या बिया व त्याची फुले यांचा औषधासाठी उपयोग होतो. विशेषतः सालीचा उपयोग जास्त होतो. सालीचा काढा करून वापरतात. यासाठी दहा ते वीस ग्रॅम सालीचे चूर्ण वापरावे असे म्हटले आहे. बियांचे चूर्ण व फुलांचे चूर्ण एक ते तीन ग्रॅम वापरतात. अशोकाचे औषधी उपयोग. अशोकाला स्त्रियांचा मित्र म्हणतात, कारण अनेक स्त्रीरोगांमध्ये याचा उपयोग होतो. याचा बाह्यतः लेपासाठी व पोटात घेण्यासाठी देखील उपयोग केला जातो. एक. अशोकाची साल वेदनाशामक व विष नष्ट करणारी असल्याने दुःख व विषसंबंध असताना याच्या सालीचा लेप लावतात. दोन. पाळीचे वेळी वेदना होत असल्यास याचा उपयोग होतो. विशेषतः सालीच्या काढ्याचा या अवस्थेत चांगला उपयोग होतो. तीन. अतिसार, प्रवाहिका, कृमिरोग यामध्येही अशोकाचा उपयोग होतो. चार. रक्ताचे विकार आणि सूज यामध्ये फुलांचे चूर्ण वापरतात. पाच. रक्तप्रदर, श्वेतप्रदर, कष्टार्तव आणि गर्भाशय शैथिल्य यामध्ये सालीच्या काढ्याचा चांगला उपयोग होतो. सहा. लघवीला स्वच्छ होत नसल्यास याच्या बियांचे चूर्ण वापरतात. सात. मुतखड्यामध्ये देखील अशोकाच्या बियांचे चूर्ण वापरतात. आठ.
शरीराची आग होत असल्यासही अशोकाचा उपयोग होतो, म्हणून तापात वापरतात. नऊ. प्रदर रोगामध्ये साल दुधात शिजवूनही दिली जाते. यालाच क्षीरपाक म्हणतात. योग्य मात्रेत सेवन केल्यास शरीराच्या कुठल्याही अवयवावर याचा दुष्परिणाम आढळून येत नाही. दीर्घकाल सेवनाचेही दुष्परिणाम नाही. मात्र काही संशोधकांच्या मध्ये खूप मोठ्या मात्रेमध्ये याचे सेवन केल्यास हृदय व रक्तदाबावर याचा किंचित अवसादक प्रभाव दिसून येतो. अशा प्रकारे शरीरावर दुष्परिणामही होतात. अशोकारिष्ट आणि अशोक घीत हे याचे प्रसिद्ध औषधी कल्प आहे. तर ही होती अशोक या वनस्पतीची आयुर्वेदीय माहिती. तुम्हाला माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.